तुमचं म्हणणं काय आहे की या डोंगराचं जे पाणी आहे ते इकडे येणार नाही?
नाही.
मग कुठून कुठून येईल पाणी या समोरचा जो डोंगर
साहेब, इथं हा जो या डोंगराचं फक्त पाणी इथं येणार, त्याला 1 किलोमीटरचा सुद्धा नाला नाही. प्रत्यक्ष शासनाने येऊन बघायचं आहे आणि हे फक्त लोकांच्या दडपशाही खाली चालू आहे काम. आणि जवळजवळ गाव
थोडासा आपला कॅमेरा इकडे दाखवा की जेणेकरून आता या काकांचं असं म्हणणं आहे की या पाझर तलावासाठी जो येणारं जे पाणी आहे ते फक्त समोरचा जो डोंगर दिसतोय फक्त तेवढंच असणार आहे, कारण का इकडे वरचा जो भाग आहे याला तिकडे पाणी येणार हे मागे जाते आणि इथून पुढचा फक्त नालाच नाही.
हो, तेवढं जात नाही, हे इकडे पाणी जातं. नालाच नाही त्याला. नालाच नाही, फक्त डोंगराचं पाणी आहे.
फक्त डोंगराचं.
हा, आणि ते जे झाडं दिसतात ना समोर, ते पाणी सुद्धा त्या बाजू तिकडे निघून जातं.
ते तिकडच्या तिकडे जातं.
तिकडे जातं, याच्यात नाही येत.
याच्यात येत नाही.
नाही, तेवढं फक्त त्या कापाचं पाणी इकडे येतं.
म्हणजे तुमचं म्हणणं इंजिनियर लोकांनी सुद्धा खरा अभ्यास केलाय?
केलाच नाही. त्याच्यापेक्षा पूर्ण गावाचं 90% जमा होतो.
त्या साईडला. या ठिकाणी पाणी जमा होणार नाही, इथून वाहून जाणार आहे.
हा. हा, हे भरणार पण नाही.
भरणार पण.
पाणी
भरणार पण नाही, असं तुमचं म्हणणं आहे.
हो, हे 1900 जवळजवळ 40 वर्षापूर्वीचा असा सर्वे आहे हा. त्यावेळेस पाणी कमी आणि खर्च जास्त या मुद्द्याखाली हे धरण बंद झालेलं आहे.
आता इथं पहिलं ते धरण त्याच्याचमुळे बंद झालं.
हो, त्याच्यामुळे बंद झालं. पण हेच दडपशाही याच्यावर.
याच्यावर राजकीय दडपशाही आहे, त्याच्यामुळे ही जागा बळकवण्याचा प्रयत्न आहे.
बळकावण्याचा प्रयत्न आहे हा. बाकीचा काही विषय नाहीये. नाही तर हे बंद झालेलं धरण आहे. हो, पाणी कमी आणि खर्च जास्त.
नोंद नाही घेतली तर समजा साहेबांच्या इथं जाऊन आत्मदहन केलं.
सगळे आम्ही
एक शेतकरी जो त्या प्रकल्पात जो बाधित होतोय त्याची कुठलीही स्वाक्षरी नाही. माझ्याकडे हे सगळे संमतीपत्र आहे. मयत झालेले 13 लोक आहे. त्या मयत लोकांचे यांनी 71-76 मध्ये मयत झालेले लोक आहे, यांनी 2019ला त्यांच्या संमतीनुसार अंगठे मारलेले खोटे.
म्हणजे नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रोहिले या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी स्थानिक नागरिकांचा जो या ठिकाणी पाझर तलाव होतोय त्याला काही शेतकऱ्यांचा विरोध आहे. तर तो विरोध का आहे आपण आज त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव संजय त्र्यंबक तिदमे. माझा गट नंबर 106 104 आईच्या नावावर आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये दादांत खोट्या सह्या मारलेल्या आहे. संजय त्र्यंबक तिदमे, माझी ओरिजिनल सही नाहीये. मी स्वतः माननीय कलेक्टर साहेबांसमोर ते सिद्ध करून दाखवलं, प्रांत साहेबांसमोर सिद्ध केलं, त्याच्यानंतर तहसीलदार मॅडम समोर सिद्ध केलेलं आहे. मला कुठलाही आजपर्यंत त्याचं काही आलेलं नाही.
बरं, नाही, मुख्य प्रश्न हा आहे की तुमच्याकडे जो पाझर तलाव होतोय त्याला तुमचा विरोध आहे?
हो, विरोध आहे, तीव्र विरोध आहे.
का विरोध आहे?
अहो, त्याला पाण्याचा स्कोप नाही साहेब.
नदी नाहीये, नाला नाहीये आणि त्यात सगळे शेतकरी अल्पभूधारक आहे, त्यात आदिवासींची संख्या जास्त आहे आणि गाव प्यासामध्ये तुम्हाला भूमिहीन करायचा अधिकारच नाही आणि तुम्ही कोणत्या कायद्याने यांना भूमिहीन करू राहिले, आम्हाला ते शासनाने कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही.
मग तुमची ग्रामसभा झाली असेल, गावातले सरपंच वगैरे ते काय करतायत?
आणि गंमत ग्रामसभेवर सगळे खोटे ठराव देऊन यांनी ते प्रकल्प मंजूर केलेला आहे. स्थानिक शेतकरी जो त्या प्रकल्पात जो बाधित होतोय त्याची कुठलीही स्वाक्षरी नाही.
हा,
माझ्याकडे हे सगळे संमतीपत्र आहे. मयत झालेले 13 लोक आहे, त्या मयत लोकांचे यांनी 71-76 मध्ये मयत झालेले लोक आहे, यांनी 2019 ला त्यांच्या संमतीनुसार अंगठे मारलेले खोटे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हे खोटे सगळे डॉक्युमेंट जे केलेले आहेत ते खोटे आहेत.
हो हो, खोटे.
बरं, या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाशी काही संपर्क केला होता का?
गेलो होतो आम्ही त्यांच्याकडे, ते पण दिलेले आमच्याकडे, त्याची पण पोच आहे, पण त्याचं कुठलंही उत्तर आम्हाला आजपर्यंत मिळालेलं नाही आमच्या शेतकऱ्यांना.
आणि तुम्हाला शासनाकडून काय सांगण्यात आलं की समजा तुमच्या या ज्या जमिनी ज्या रिकव्हर करणार आहेत त्याच्यानंतर तुमचं पुनर्वसन कोणत्या ठिकाणी करण्याचं सांगितलंय?
कुठलाही मुद्दा मांडलेला नाहीये. ना तलाठी ना ग्रामसेवक ना ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीने आजपर्यंत आम्हाला कुठल्याही ग्रामसभेला बोलवलेलं नाहीये आणि ह्या विषयावर त्यांनी कुठलीही चर्चा आमच्याशी केलेली नाही.
मग आज या ठिकाणी जी मोजणी होते, मग ही मोजणी झाल्यानंतर तुम्हाला त्यांनी काही सांगितलं नाही का की आता या ठिकाणी जो पाझर तलाव तयार होणार आहे त्याच्यानंतर तुमचं दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी पुनर्वसन होईल किंवा तुमच्या जमिनीला जो काही भाव मिळणार असेल?
कुठलंही आश्वासन शासनाकडून आलेलं नाही आम्हाला, कुठलंही नाही, लेखी नाही तोंडी पण नाही आम्हाला.
मग तुम्हाला न सांगता हे डायरेक्ट कसं होऊ शकतं?
आम्हाला त्याच्याच मुळाशी जायचंय का हे केलं कोणी, हा प्रकल्प कोणी मंजूर केला? जर स्थानिक शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे, एकच नाला आहे, त्या नाल्यावर हे एवढा खर्च करतं कसं शासन? आणि मयत लोक असताना तुम्ही त्यांचं कुठलंही सही निशाण न करता, वारसांना कुठलीही कल्पना न देता त्यांच्या सह्या मारलेल्या आहे 2019 साली.
आज आम्ही हे पण बघतोय की या ठिकाणी इतका मोठा पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त पण आहे, तो काय तुम्हाला गावकऱ्यांना दाबण्यासाठी आहे का?
बळाचा वापर आहे साहेबा, सत्तेच हो, सत्तेचा आणि हो हो त्याच्याशिवाय हा प्रकल्प झालाच नसताना.
बळाचा वापर करताय, तुम्हाला काय कोणाकडून काय धमक्या येत आहेत, काही भीती दाखवली जाते का? हा का?
हो, त्यांनी आम्हाला हे सांगितलेलं, तुम्ही जर अडथळा आणला शासकीय कामामध्ये तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
हा हा बर,
ठीक आहे, आम्ही संयमी मार्गाने त्यांना सहकार्य केलंय, ठीक आहे, तुम्ही मस्त आहे, आम्ही हायकोर्टात दाद मागू आणि मागितलेली आम्ही, त्याचे पण त्यांना स्टे मिळालेला नाही आम्हाला.
त्याचा काही स्टे वगैरे असेल तुमच्याकडे हायकोर्टात?
आम्ही नाही, केस ओपन झालेले आहे, त्याचे पेपर आमच्याकडे आहे, आम्ही ते माननीय प्रांत साहेबांना दिले, कलेक्टर साहेबांना दिले, तहसीलदार मॅडमला दिले आणि पोलीस स्टेशनला दिले.
स्टे मिळालेला नाही.
पण त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे का तुम्ही आम्हाला स्टे द्या. आता स्टे मिळणं स्वाभाविक आहे, एवढे शेतकरी गरीब आहे, कुठून पैसे आणणार आहे सांगा.
बरं, दुसरी गोष्ट, जर तुम्हाला स्टे मिळाला नाही किंवा काही, पण या ठिकाणी किती शेतकरी आहेत की ज्यांच्या जमिनी जाणार आहेत?
70% लोकांचा विरोध आहे. हो, विरोध आहे हो, हे
70% लोकांचा विरोध आहे आणि 30% लोकांचं म्हणणं आहे की झाला पाहिजे.
हा, आणि ते त्याच्यात ते फक्त त्यांचे कोणाचे 20 गुंठे, कोणाचे 10 गुंठे अशा लोकांचं येस आहे आणि बाकी त्यांचे बाहेर क्षेत्र आहे. आता मी तुम्हाला हेच सांगितलं का माझं 106 आणि 104 गट नंबर आहे आईच्या आणि माझ्या नावावर. माझ्या कुटुंबामध्ये 10-12 माणसं आहे आणि अल्पभूधारक आहे मी, दारेशे खालील कुटुंब आहे माझं, कोणीही व्यक्ती आमच्या घरात सर्व्हिसला नाही. ती जमीन गेल्यानंतर आम्ही कुठले धंदे करायचे आणि काय करायचं?
तुम्ही खायचं काय? तुमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
बरोबर, हा प्रश्न आहे. हा
तर तुमचं हे जे म्हणणं आहे, तुम्ही कायदेशीर मार्गाने याचा विरोध केलाय, परंतु तुमच्यावर तुमच्या म्हणण्यानुसार इथं दंडुकेशाही वापरला जाते, दडपशाही केलं जाते.
हो. हो, दडपशाहीचं राजकारण चालू आहे. हो हो.
यापुढे आता समजा या ठिकाणी आजचा हा जो मोजणीचा प्रकार आहे हा झाल्यानंतर याच्या पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही आता सरळ कोर्टाच्या मार्गाने त्यांच्याशी लढणार, कारण हो हो आम्ही हो हो, कायदेशीर लढा आमचा चालू ठेवणार.
कोर्टाच्या मार्गाने जाणार तुम्ही, कायदेशीर लढा देणार आहात. म्हणजे तुमचा जो विरोध आहे तो तुम्ही कायदेशीर पद्धतीने कायम ठेवणार आहात.
हो हो, कायदेशीर चालू आहे. हो, कायदेशीर.
तुमच्या सोबत जितके लोक असतील त्यांचं काही तुम्ही निवेदन वगैरे बनवलंय का त्या लोकांच्या नावानिशी?
हो, बनवलेलं आहे, बनवलेलं आहे.
बनवलंय.
हो, बनवलेलं आहे.
ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव कुसुम सुनील तिदमे.
हा,
माझ्या म्हणजे आज माझ्या सासू सासऱ्यांनी आज वडलोपार्लीची जमीन सांभाळली, आज पोरांचे लग्न कष्टाने केले त्यांनी, आणि आज माझ्या म्हणजे आमचे सगळे भूमीन होतोय. आज आमचं पुनर्वसन कसं करायचं? त्यांनी आम्हाला द्यावा जमीन द्यावा. फालिस्टर खातं हे 70% आणि आपली खाजगी जमीन फक्त 30%. तर म्हणजे आम्हाला वाटतं का फालिस्टर रानामध्ये त्यांनी बंधारा बांधावा नाही तर आम्हाला त्यांनी फालिस्टर रानामध्ये काहीतरी प्रत्येकाला जमीन द्यावा त्याच्या मोबदल्यात काही आम्हाला त्यांनी आज आमच्यापर्यंत येईलच नाही ना ते का आम्हाला तुम्हाला अशी जमीन देतो का, तुम्हाला मोबदला एवढा देतो का, तुमच्या इडून होतं का तिडून होतं, आम्हाला याच्याबद्दल काही माहितीच देईल नाही ना त्यांनी.
म्हणजे प्रशासनातलं तुमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही?
तर कुणीच आलेलं नाही ना.
तुमच्या गावातले सरपंच असतील, ग्रामसेवक, हा,
आम्ही दात घेऊन जातो ना, आम्ही दात घेऊन जातो ना, ते सुद्धा आमची स्वीकारती नाही. नाही ग्रामपंचायत स्वीकारित का नाही, कुणीच म्हणजे तहसीलदार मॅडम म्हणते आमचं दबाव आहे आम्हाला, सरपंच ते म्हणते आमच्यावर दबाव आहे. मग यांच्यावर दबाव कोणी आणले ते आम्हाला पाहिजे.
तहसीलदार मॅडम म्हणतात त्यांच्यावर दबाव आहे.
हो, पोलिस म्हणते आता पोलिसांना आपण हे बोलायला गेलो का पोलीस म्हणते आमच्यावर दबाव आहे, तुम्ही शांततेत मोजणी वाहून द्या. आम्ही शांततेत मोजणी वाहून दिली, आम्ही काही कुठल्या दंडशाही केली नाही, काहीच नाही केलं. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पर्यायाने त्यांनी मोजणी केली, आम्ही शांत उभं राहून पाहिलंय. मग ते आमचा विरोध पूर्ण आहे, पूर्ण विरोध आहे.
परंतु तुमचा विरोध आहे, पूर्ण विरोध आहे,
70% लोकांचा विरोध आहे काही आम्ही बंदर होऊ नये.
हा बंधारा होऊ नये. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, रघुनाथ गंगाधर भोर.
किती जमीन आहे तुमची इथं?
माझी पहिली जायला इकडं ह्या गावामध्ये, तोरल्या गावामध्ये तिथं खोरीचं धरण आहे, तिथे 6 एकर जमीन गेली आणि इथे 7.5 एकर, आपले 11 एकर जमीन जाते.
हा, इथं 11 एकर. बरं, ती जी 6.5 एकर जमीन गेली कधी, कोणत्या सालात गेली होती?
हा, आम्ही 42 मध्ये जायली, वर्ष झाली, 72 मध्ये, हा 72, हा हो.
42 मध्ये, 72 मध्ये गेली. आता त्या जमीनची तुम्हाला काही परतावा मिळाला का?
काहीच नाही, पैसे नाही, जमीन नाही भेटली, त्याच्या बदली काहीच भेटलं नाही आम्हाला, काहीच भेटलं बी अजून नाही भेटेल नाही, अजून उतारा निघतो माझ्या नावाचा तो.
आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही तिथे.
हो, त्याच जमिनीचा उतारा निघतो.
आणि आता या ठिकाणी पण समजा ही जमीन जाणार तर याच्यासाठी पुनर्वसनासाठी वगैरे तुम्हाला कोणी काही सांगितलं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच माहिती दिली नाही आम्हाला. आमच्या फुया वारल्या, 71 मध्ये फुया वारलेल्या आहे, त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तेव्हा हे 54 वर्ष झाली आहे, बंधारा कशी असा कधी मंजूर केला हा, ह्या सुद्धा आमच्या स्वाक्षऱ्या खोट्या गेल्या यांनी.
तर तुमचं मत आहे की हे जे सगळे गव्हर्नमेंटचे जे डॉक्युमेंट आहेत ते खोटे आहे असं?
सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. यांनी जर आमची जर दखल घेतली नाही तर आम्हाला आत्महत्याच करावं लागेल. आम्ही आदिवासी माणसं आहे,
म्हणजे हे सर्व गावाचं काय म्हणणं आहे?
आमचं
म्हणणं आहे का जर
आता हा खूपच मोठा निर्णय घेतलेला दिसतोय गावाने. जर ते भूमिहीन झाले तर कलेक्टर ऑफिसच्या समोर जाऊन आत्मदहनाचा या गावातल्या नागरिकांनी इशारा दिलेला आहे.
दोन दोन ठिकाणी भूमिहीन होतोय आम्ही.
त्यामुळे शासनाने या बाबतीमध्ये व्यवस्थित लक्ष घातलं पाहिजे आणि या लोकांना न्याय दिला पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव दिनकर तुकाराम तिदमे.
आपण कोणत्या गावात राहता, ती पूर्ण परिचय आहे आपला.
रोहिले गावात राहतो आणि तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक. हो, तर बोला.
सर, आज आपल्याकडे जो काही प्रकार चालू आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मत पहिल्यापासून आहे, मी माझा पूर्ण विरोध आहे त्याला 100%. हो, हो.
पूर्ण विरोध आहे.
जर जमिनी जर शेतकऱ्यांच्या कमी कमी क्षेत्र आणि त्यांच्या जर जमिनी गेल्या तर ह्या लोकांनी जगायचं कसं? हो, आणि जायचं कुठं? आम्ही सुरुवातीला गीते साहेब जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते जलसंधारण विभागाचे, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुमचा 70% जर विरोध असेल तर आमचा डायरेक्ट आजपासून ते धरण होणार नाही म्हणे, काम बंद नाही करणारच नाही म्हणे.
बर, काम बंद होईल हा, बर
आम्ही 70% त्यांना विरोध दाखवला, ते त्या दिवशी हजर नाही राहिले तिथं. आम्ही तिथं निवेदन दिलं, सगळे लोक घेऊन गेलो तिथं, पण त्यानंतर त्यांनी परत त्याच्यानंतर आम्हाला त्यांचा रिपोर्ट सुद्धा दिला नाही का हे काय झालं किंवा काय झालं ते सुद्धा नाही दिलं. त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या तिथं मीटिंग बोलावली, तिथं आम्हाला सांगितलं तुमचं आम्ही पुनर्वसन करण्याच्या तयारीत आहे, योग्य ठिकाणी तुम्हाला जागा देण्याच्या तयारीत आहे, आम्ही पाहू राहिलो आम्ही, तर आम्ही तिथं तुम्हाला काय कोणत्या गोष्टी करायला ते पाहू, नंतर तुम्हाला करून देऊ.
बर, हा.
पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं ते सोय लावली नाही लोकांची किंवा कोणाला दाखवलं नाही आणि डायरेक्ट त्यांनी दडपशाहीनं आता ही मोजणी टाकलेली आहे आमच्या इथं. हो,
म्हणजे तुम्हाला पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं होतं, फक्त ते तोंडी आश्वासन दिलं, काही लेखी आश्वासन दिलेलं नाही.
फक्त दिलं, हा तोंडी असून दिलं. हो, नाही नाही,
आणि आज ते मोजणी करतायत आणि तुमच्या जमिनी तुमच्या म्हणण्यानुसार दडपशाहीने त्या हडप करण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
दडपशाही, हा सगळं त्यांनी सगळं ताकद म्हणजे बळ, सरकारी बळ इथं आणून उभं केलंय, गावकऱ्यांना दडपशाही केली, लोक धाकाने, त्याच्यामुळे कोणी बी करीत नाही. आम्हाला दम दिला, जर तुम्ही विरोध दाखवला तर तुम्हाला आम्ही उचलून घेऊ, 10 दिवस 8 दिवस नेऊन बसू तिथं आणि तुम्हाला त्रास होईल,
हा, म्हणजे तुमच्यावर पोलीस कारवाई करतील बुवा, आणि त्या भीतीने तुम्ही आता त्यांना विरोध करत नाही.
कारवाई करू. हा असं. हो हा हो हो हो,
त्यांचं काम व्यवस्थित चालू आहे, त्यांचं व्यवस्थित जरी काम चालू असलं परंतु तुम्ही याचा विरोध हा कायम ठेवणार आहात, कायम असणार आहे.
आमचा विरोध हा कायम आहे. हो हो,
याची पुढची काय भूमिका असणार? तुम्ही आता जर हे काम बंद नाही केलं त्यांनी तर याचं पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
आम्ही आमच्या कायदेशीर रीतीने आम्ही लढत राहू.
कायदेशीर रीतीने लढत राहाल.
हो साहेब, आमचं असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं का हे एवढी जमीन ही शेतकऱ्यांची गेल्यापेक्षा आमच्या 1-1.5 किलोमीटरवर काश्यपी धरण आहे.
बर,
हो, आणि त्या धरणातून जर एकच 1.5 किलोमीटर पाणी जसं आमच्या शिवारामध्ये टाकायचंय, त्या धरणातून जर आम्हाला पाणी दिलं तर आमची जमीन पण आमची राहील, शेतकऱ्या आपल्या शासनाचा खर्च पण येतं धरणाचा वाचेल आणि लोक सुखी समाधानी होईल, सगळ्यांना पाणी मिळेल म्हटलं. हो,
असा हा एक मधला पर्यायी मार्ग तुम्ही सुचवलेला आहे.
पर्यायी पर्याय आमचा हा सुचवला आहे.
याच्यावर हा कोणाला सुचवला तुम्ही?
आम्ही सगळ्याच अधिकाऱ्यांना सांगून दिलं, तहसीलदाराला सांगितलं, हो, प्रांत साहेबांना सांगितलं, पण त्याच्यावर काही त्यांची उत्तर आम्हाला काहीच येत नाही.
बर, हा, मग त्याच्यावर त्यांचं काय होतं?
आम्ही कोणताही हे दिलं ना, आता आम्ही हे जे खोटे सही अंगठा आहे एवढे दिले आम्ही एक वर्षापूर्वी दिलेले, तरी अजून त्याच्यावर कोणतीही सरकारने कारवाई केली नाही. का तपासून इथं खरं आहे का खोटं आहे यांचं हे सुद्धा कोणी एकही अधिकारी आला नाही, पाहिलं नाही.
याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांशी आपली बैठक झाली होती का?
हो, झाली होती, तिथे त्यांना दाखवलं.
झाली होती, दाखवलं त्यांची.
हो, त्यांची मिटिंगच होती तिथं, आम्हाला बोलावलं होतं.
हा, बर.
हो.
मग समजा जर हा विरोध तुमचा कायम असून जर पोलीस प्रशासनाने तुमच्यावर ही दंडुकेशाही चालूच ठेवली तर तुम्ही पुढे आमरण उपोषण वगैरे सारखा मार्ग स्वीकारणार आहात?
हो, आमरण नाही, सगळ्यांना पण कुठंतरी जाऊन हो, आम्हाला इथून गाड्या भरून जावं लागलं इथून. तुम्हीच करा काय करायचं, सगळे शेतकरी गाड्या भरून जातील तहसीलदारच्या इथं, आम्ही बिराड उतरवू.
हा,
हो, किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या इथं, आणि मग मग विषयच नाही.
आणि तिकडेच मुक्काम करणार आहात?
मी तर राहून काय करायचं, लोकांना जमिनी राहते नाही. हो साहेब, आता एक गुंठा जमीन आम्हाला शेतकऱ्याला घ्यायची ताकद नाहीये आजच्या महागाईना. लोकांनी जगायचं कसं? यांचे पैसे 10-10 20-20 वर्षांनी लोकांना मिळतात धरणांचे.
हो, आणि पुनर्वसन कुठं करणार काय त्याची अजून तुम्हाला काही सांगितलेलं नाही.
हो, आणि मग पुनर्वसन कुठं करणार, काय करणार, हे पण कोणी सांगत नाही, कोणीच नाही आलं.
आजी नमस्कार, आपलं नाव सांगा.
हा. लीलाबाई अंबादास तांबे.
लीलाबाई अंबादास तांबे.
तांबे. हा.
बरं, या ठिकाणी तुमची पण जमीन आहे का?
हा, आमची पण जमीन आहे. माझी वैतरणा धरणात पण जमीन जाईल आहे.
कधी गेली होती ती वैतरणा धरणातली जमीन?
ती आता किती किती 40-50 वर्ष झाली.
आणि त्याचा काही मोबदला तुम्हाला मिळाला आहे का?
काहीच भेटेल नाही ना. आता इथं घेतली तर इथं पण बंधारा करून राहिले, मग आम्ही कुठं जायचं, कुठं जगायचं, कुठं राहायचं?
म्हणजे तुमची मागाची जमीन गेली 40-50 वर्षापूर्वी, त्याचा आजपर्यंत तुम्हाला मोबदला मिळाला नाही.
हा हा. काहीच नाही.
आणि मग आता इथले गेल्यानंतर मग तुमचं तर आयुष्य पूर्ण,
आयुष्य पूर्ण आमचं तर गेलं, पण मुलाबाळांचं कसं होणार? हम्म.
मग तुमचा या गोष्टीसाठी विरोध आहे का?
हा विरोध आहे आम्हाला पूर्ण.
तुमचा पूर्णपणे विरोध आहे.
हं.
ताराबाई किसन खांदवे, हे माझं घर आहे या बाई.
इथं मागे घर आहे तुमचं.
हो, मी असा रुपया करून मी 1-2 एकर जमीन घेले, ती सुद्धा आज भूमीनच होणार आहे.
बर, हा, अच्छा, म्हणजे तुमची ती जमीन जर गेली की तुमचं
मी एवढं सुद्धा राहत नाही,
पूर्ण आयुष्य संपून जाईल त्याच्यामध्ये.
संपून जाईल.
मग तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी हा जर झाला बंधारा नकोय,
मला बंधाराच नकोय, नकोय, अजिबात नकोय,
म्हणजे हा बंधारा जर झाला तर तुमचं आयुष्य पूर्ण बर्बाद होणार आहे, याची जबाबदारी सरकार काही घेत नाहीये.
बरबाद होणार आहे. नाही.
आणि आम्ही ऐकतो की सरकार ज्यावेळेस असं काही कार्यक्रम करतात की त्यांना पुनर्वसनासाठी जागा जमिनी देतात, अशा प्रकारची काही तुम्हाला कोणी माहिती दिली का तुमच्या?
नाही, कोणीच नाही, माझ्या घरी कोणीच येत नाही. मी सध्या आज अंगठे बहादूर आहे, सही नाही, माझा अंगठा नाही, कोणीच काही घेईल नाही.
अच्छा, म्हणजे शिक्षणाचा अभाव याचा सुद्धा या ठिकाणी दुरुपयोग केला जातोय काही धनदांडग्या आणि मनलांडग्या लोकांकडून या गावातल्या लोकांना फसवणूक होती असं धडधडांत मत या गावकऱ्यांचं आहे.
माझ्या घरी सरपंच नाही, कोणीच नाही येईल.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, कॅमेरामन स्वप्नील गायकवाड सह.